ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा. पुनश्च एकदा सर्वांना रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. ज्ञानेश्वरीतील योगचिंतन पसायदान यूट्यूब चॅनलवरून आपण काही चिंतन ऐकत आहोत. 4 अध्याय पूर्ण झाले आणि आज आपण 5व्या अध्यायाला प्रारंभ करत आहोत. आपला सर्वांचा प्रतिसाद पाहता मनस्वी आनंद होतो, परंतु मनात एक इच्छा आहे की तरुण मंडळींनी या आध्यात्मिक मार्गाकडे वळावं, कारण जीवनामध्ये तरुण जायचं असेल तर आध्यात्मिक विचाराशिवाय तरुणोपाय नाही. कुठेतरी आपण म्हणत असतो 16 वर्ष धोक्याचं, पण असं मात्र नाही बरं का. 16 वर्ष हे भाग्याचं असतं. वयाच्या 16व्या वर्षी ज्ञानेश्वर माऊलींनी ज्ञानेश्वरी लिहिली. वयाच्या 16व्या वर्षी शिवाजी महाराजांनी स्वराज्याचं तोरण बांधलं. वयाच्या 16व्या वर्षी शंकराचार्यांनी भगवद्गीतेवर टीका लिहिली. संपूर्ण भारतभर पदभ्रमण केलं. 16 वर्ष हे धोक्याचं नाही तर ते भाग्याचं असतं. पण त्यासाठी आपल्याला दिशा मिळणं आवश्यक आहे. जर दिशा मिळाली नाही तर दशा झाल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणून खरं तर आमचा हा उपक्रम जो आहे हा विशेषतः तरुण वर्गासाठी आहे. आणि बऱ्याचशा तरुणांच्याही प्रतिक्रिया जेव्हा ऐकतो त्यावेळेला मनाला खूप आनंद होतो. पण आणखीन एक विचार पुढे मनात आला की आपण जे चिंतन करतो आहोत हे चिंतन अधिकाधिक लक्षपूर्वक ऐकण्यासाठी आम्ही चिंतन पूर्ण झालं किंवा तो भाग पूर्ण झाला एक प्रश्न खाली देत असतो. त्या प्रश्नाला 4 पर्याय खाली दिलेले असतात आणि 4 पर्यायापैकी अचूक अशा पर्यायाची निवड आपण करायची असते. असा उपक्रम आपण आता नवीन सुरू करतो आहोत. असो, आज ज्या विषयाला आपण सुरुवात करत आहोत तो ज्ञानेश्वरीतील 5वा अध्याय, जो संन्यास योग या नावाने ओळखला जातो. मागच्या भागामध्ये मी आपल्याला योग या शब्दाचा अर्थ सांगितला.
योग मूळ शब्द आहे युज, जोडणे. आपल्याला भगवंताशी जोडलं जायचं आहे. मग संन्यास मार्गाने आपल्याला भगवंताशी जोडलं जाता येईल आणि कर्ममार्गानेही भगवंताशी जोडलं जाता येईल. तिसऱ्या अध्यायामध्ये अर्जुनाच्या मनात निर्माण झालेला प्रश्न आपण ऐकला आहे की भगवंताला अर्जुन विचारतायत की देवा, तू मला सांगतोस तू स्थितप्रज्ञ हो आणि दुसऱ्या बाजूला सांगतोस तू कर्मयोगी हो, युद्ध कर. जर स्थितप्रज्ञ अवस्थेतून तू मला प्राप्त होत असेल तर मग युद्ध कशाला सांगतोयस? अर्जुनाच्या मनात संभ्रम आहे आणि हा दूर करण्यासाठी भगवंताने पुन्हा अर्जुनाला सांगितलं की अर्जुना, ज्ञानयोग आणि कर्मयोग हे दोन्ही मार्ग हे माझ्यापर्यंत येतात. मोक्षप्राप्तीसाठी हे दोन्ही मार्ग आहेत, परंतु ज्ञानमार्ग थोडा खडतर आहे आणि कर्ममार्ग हा सोपा आहे, सामान्यांसाठी आहे. ज्ञानमार्ग हा समर्थांसाठी आहे. माऊलीने मोठं सुंदर उदाहरण दिलं आहे. एखाद्या झाडावर फळ पक्व झालेलं असतं, एखादा पक्षी येतो आणि एकदम त्या झाडावर फळावर झडप घेतो आणि ते फळ प्राप्त करून घेतो. असा ज्ञानमार्ग आहे. माऊलींनी शब्द वापरला आहे विहंगमवत, परंतु कर्ममार्ग आहे हा एखादी मुंगी असते आणि त्या मुंगीला ते फळ प्राप्त करून घ्यायचं आहे. हळूहळू हळूहळू ती मुंगी त्या झाडावर चढते आणि त्या फळापर्यंत पोहोचते. फळ तिला प्राप्त होतं, परंतु मिळायला थोडा अवकाश लागतो. कर्ममार्ग तसाच आहे, पिपिलिकावत असा कर्ममार्ग आहे. अर्जुनाने पाचव्या अध्यायामध्ये अशाच प्रकारचा संभ्रम भगवंताजवळ बोलून दाखवला आणि पाचव्या अध्यायाची सुरुवात अर्जुनाच्याच बोलण्याने झाली. अर्जुन म्हणतो आहे, मग पार्थू श्रीकृष्णा ते म्हणे, हा होय हे कैसे तुमचे बोलणे, एक होय तरी अंतकरणे विचारूये. देवा, तुमचं जे बोलणं आहे ना, हे द्विधा परिस्थिती निर्माण करणार आहे. नेमकं काय करावं हेच मला समजत नाही.
तुम्ही सांगता आहात की कर्ममार्गाने जा आणि दुसऱ्या बाजूला संन्यासाचं वर्णन करून सांगता आहात, मग मी नेमकं काय करावं? मागा सकळ कर्माचा संन्यासू, तुम्हीच निरूपेला होता बहुवसू, तरी कर्मयोगू केवी अतिरसू पोकितसा पडती. मग संन्यास मार्गाचं वर्णन करत असताना पुन्हा कर्ममार्गाचं एवढं भरभरून वर्णन तुम्ही का करता आहात? ऐसे द्व्यर्थ हे बोलता, आम्हा नेणतयांच्या चित्ता, आपुलेच आडी श्री अनंता उमजू नोहे. आम्ही अज्ञानी आहोत देवा, आम्ही नेणते आहोत, मग आम्हाला मार्ग दाखवणारे शेवटी तुम्हीच आहात ना. मग नेमकं आम्ही कोणत्या मार्गाचा स्वीकार करावा हे जर सांगितलं तर खूप बरं होईल. ऐके एक सारा ते बोधिजे, तरी एकनिष्ठची बोलिजे, हे आणिकही काय सांगिजे तुम्हा प्रती. जे काही तुम्हाला सांगायचं आहे ना तो एकच मार्ग तुम्ही आम्हाला सांगा. दोन दोन मार्ग सांगता, आम्हाला गोंधळात टाकता, आमची द्विधा परिस्थिती निर्माण होते आणि मग काय करावं हेच आम्हाला समजत नाही. खरं तर मी बरेच वेळा आपल्याला सांगत आलो आहे की अर्जुनाचा जो प्रश्न आहे तोच प्रश्न 750 वर्षापूर्वी समाजमनाचा होता आणि तोच प्रश्न आज आम्ही 22व्या शतक पूर्ण केलं आहे, 23व्या शतकाकडे चाललो आहे. आमचाही तोच प्रश्न आहे. सगुणाची पूजा करायची की निर्गुणाची पूजा करायची, रूपाची पूजा करायची की अरूपाची पूजा करायची, द्वैताची पूजा करायची की अद्वैताची पूजा करायची. एक प्रकारचा संभ्रम आमच्या मनामध्ये आहे. भगवंत सगुणही आहे आणि भगवंत निर्गुणही आहे. कधी कधी संभ्रम निर्माण होतो, तुझं सगुण म्हणू की निर्गुण रे, सगुण निर्गुण एक गोविंदू रे, अनुमानेना अनुमानेना, अनुमानच करता येणार नाही. अर्जुनासारखीच आपली अवस्था आहे आणि म्हणून आपण या गोष्टीचं बारकाईने चिंतन करायचं आहे. जीवन जगत असताना असे अनेक विचार आपल्या मनामध्ये येतात की हे करावं की हे करू नये, कोणतं केलं तर योग्य होईल.
द्विधा मनस्थिती निर्माण होते. अशा वेळेला आपल्याला मार्ग सापडतो तो भगवंतांनी सांगितलेल्या गीतेमध्ये. नेमकं या अध्यायाला तशीच सुरुवात झाली आहे. आणि मग ते म्हणतात, तरी याची लागी तुमते म्या राऊळासी विनविले होते, जे हा परमार्थ ध्वनी ते न बोलावा, बरी मागील असो वा देवा, आता प्रस्तुती उकलवू देखावा, सांगई दोही माझी बरवा मार्गू कवणू. आता तूच सांग देवा, दोन्ही मार्ग मला तू सांगितलेत. संभ्रम निर्माण झाला आहे, संशय निर्माण झाला आहे, आणि तू तर म्हणतो संशय सोड, मग आता तूच मला नेमकं काय करावं, कोणता मार्ग योग्य हे तू सांग. जैसे निद्रेचे सुख न मोडे आणि मार्गू तरी बहुसाल सांडे, तैसे सोहोकासन सांगडे सोपे होय. सोपं करून सांग भगवंता. जसं पालखीमधून प्रवास करत असताना पालखीमध्ये बसणारा झोपून प्रवास करतो, त्याला कुठल्याही प्रकारचे कष्ट लागत नाही, प्रवास मात्र होत असतो. तर त्याचा प्रवास जसा सोपा होतो ना पालखीत बसून, तसा माझा प्रवास हा सोपा होईल असं काहीतरी तू मला सांग. देखा कामधेनू ऐसी माये सदैवा जाय होये, तो चंद्रवी परील आहे खेळावया. तू माझ्याजवळ आहेस, तू माझा गुरु आहेस, बंधू सखा आहेस, गुरु आहेस, सगळं काही आहेस, मग तूच मला यातून योग्य मार्ग सांग. तू कामधेनूप्रमाणे मला मिळाला आहे, मग कामधेनू जवळ असताना मला चंद्र पाहिजे अशी अपेक्षा का बाळगू नये? कामधेनूप्रमाणे तू मला मिळाला आहेस. पाहे पा श्री शंभूची प्रसन्नता, तया उपमन्यूची या आर्ता, काय क्षीराब्दी दूध माता देई जेचना. की भगवान शंकराजवळ उपमन्यूनी दुधाची अपेक्षा केली, दूध आणि भाताची अपेक्षा केली, भगवान शंकरांनी दुधाचा सागरच निर्माण करून दिला. तसं तू मला करू शकत नाहीस का? माझ्या इच्छा तू पूर्ण कर. ते असं म्हणतात, म्हणून अर्जुने म्हणतले ते हसून ये रे दिधले, तेची सांगेने बोली दे काय कृष्णे. भगवंताला थोडं हसायला आलं आणि अर्जुन प्रश्न विचारतोय.
अर्जुन कसा उत्तम श्रोता आहे आणि तो आपल्याला विचारतोय म्हणून आनंदही होतोय. आणि म्हणून हसून भगवंत त्याला सांगतायत, संन्यासाची लक्षणं कोणती आहेत, नेमका संन्यासी कसा असतो याचं वर्णन भगवंत अर्जुनाला सांगतायत. तो म्हणे गा कुंती सुता, हे संन्यास योग विचारिता, मोक्ष करू तत्वता दोन्ही होते. खरं सांगू का अर्जुना, संन्यास योग आणि कर्मयोग हे दोन्ही जरी वेगवेगळे मार्ग असले तरी शेवटी त्यांचं अंतिम पोहोचण्याचं स्थान हे मोक्ष आहे. दोन्ही मार्ग हे शेवटी माझ्यापर्यंतच येतात, परंतु संन्यास मार्ग थोडा खडतर आहे, कर्ममार्ग सोपा आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे विहंगमवत अशा प्रकारचा संन्यास मार्ग आहे. संन्यास वृत्ती ठेवून माझ्यापर्यंत येणं सोपं नाही. 16,000 वर्ष तपश्चर्या करणारा विश्वामित्र मेनकेच्या पायातल्या चाळांचा आवाज आल्याबरोबर त्यांची तपश्चर्या भंग पावली. संन्यास धर्म एवढा सोपा नाही, पण कर्ममार्ग मात्र हा पिपिलिकावत आहे. सोप्या सोप्या मार्गाने आपलं हृदय ज्या वेळेला आपण त्या कर्मामध्ये होतो, कर्माला जेव्हा भक्तीचं हृदय दिवा आणि ज्ञानाचा डोळा प्राप्त होईल त्यावेळेला कर्ममार्गाने तू माझ्यापर्यंत येऊ शकशील. तरी जाण नेना सकळा हा कर्मयोगो कीर पांजळा, जैशी नाव स्त्रिया बाळा तोये तरणी. काही सुंदर दृष्टांत दिलाय माऊलींनी. माऊली म्हणतात की कर्ममार्ग कोणासाठी आहे? जे समर्थ आहेत ना ते या पाण्यातून तरून जातील, परंतु स्त्रिया आणि बालकं असली की त्यांना तरून जाता येत नाही, कारण ते सामर्थ्यवान नाहीत, त्यांच्यासाठी नावेची आवश्यकता असते. तसं कर्ममार्ग हा सामान्यांसाठी आहे आणि संन्यास मार्ग हा समर्थांसाठी आहे. हे अर्जुना तू लक्षात ठेव. आणि मग माऊलींनी आणि भगवान श्रीकृष्णांनी संन्यासाची लक्षणे सांगितले. संन्यासाची लक्षणं सांगत असताना ते म्हणतात, तरी गेली याची सेन करी, न पवता चाड न धरी, जो सुनिशळू अंतरी मेरू जैसा.
गेलं त्याच्याबद्दल दुःख नाही आणि जे काही आपल्याला प्राप्त झालं त्याच्याबद्दल आनंद नाही, असा तो निश्चळ अशा प्रकारचा असतो. कुणाप्रमाणे? मेरू पर्वताप्रमाणे असतो. संन्यासाच्या जीवनामध्ये सुख येवो दुःख येवो त्याच्यावर कुठल्याही प्रकारचा परिणाम होत नाही. सुख दुःखे समय कृत्वा लाभा लाभो जया जयो, म्हणजे सुखाने सुखी होत नाही, दुःखाने दुःखी होत नाही, न उल्हासेन संतापे, अशा प्रकारची या संन्यासाची अवस्था असते. आणि मी माझे ऐसी आठवण विसरले जयाचे अंतःकरण, पार्था तो संन्यासी जाण निरंतर. काही सुंदर व्याख्या भगवंतांनी सांगितली का मी आणि माझं याची आठवणच ज्याला राहत नाही तो खऱ्या अर्थाने संन्यासी असतो. त्याला स्वतःचं काही अस्तित्वच उरत नाही, तो संन्यासी असतो. जनक राजाच्या बाबतीमध्ये आपल्याला सांगता येईल, एका बाजूला जनकाची नगरी जळते परंतु चेहऱ्यावर दुःख नाही, असं जनक राजा विधेयी आहे. अनेक उदाहरणं आपल्याला पुराणामध्ये सुद्धा दिसतील की संन्यस्त वृत्तीने जीवन जगणारी मंडळी आपण पाहतो. संन्यासाच्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा मीपणा नसतो आणि जोपर्यंत त्यातला मीपणा जात नाही तोपर्यंत तो संन्यासी जीवन जगू शकत नाही. व्यासमुनींचे चिरंजीव शुकदेव 12 वर्ष आईच्या गर्भामध्ये आहेत, कारण या बाह्य जगामध्ये विषयाने बरबटलेलं वातावरण किती आहे हे त्यांना अंतर्ज्ञानाने गर्भात असतानाच कळालेलं होतं, म्हणून बाहेरच जायला नको. नाथांनी वर्णन केलं आहे, संतांनी वर्णन केलं आहे, बामणाचं पोरं एका या भ्यालं 12 वर्ष दडाले रे, बामणाचं पोरं एका खेळाचे भ्यालं 12 वर्ष दडाले रे, म्हणजे शुकाचार्य आईच्या उदरामध्ये 12 वर्ष राहिले. परंतु व्यासांनी जेव्हा त्यांना निर्भयता सांगितली तेव्हा शुकाचार्य या जगामध्ये अवतीर्ण झाले, परंतु ते विधेयी होते, पळू लागले, अंगावर कुठल्याही प्रकारचं वस्त्र नाही. व्यास महर्षींना वाटलं कितीतरी वर्षानंतर आपल्याला पुत्रप्राप्ती झाली आणि हा मुलगा आपल्यापासूनच दूर दूर चालला आहे, म्हणून व्यास महर्षी त्याच्या पाठोपाठ पळायला लागले.
तळ्याच्या काठी काही स्त्रिया स्नान करत होत्या आणि जेव्हा शुकाचार्य तिथून चालले त्यावेळेला स्त्रियांनी त्यांच्याकडे पाहिलं, परंतु त्यांच्यावर काही परिणाम झाला नाही. पण त्याच्या पाठोपाठ व्यास महर्षी जेव्हा जाताना त्यांनी पाहिले त्यावेळेला त्या स्त्रियांनी मात्र आपल्या डोळ्यावर आपले दोन्ही हात ठेवले. शुकाचार्य व्यास महर्षी मनामध्ये विचार करायला लागले, मी तर वयस्कर आहे, माझ्या मनामध्ये स्त्रियांच्या बाबतीत कोणत्याही प्रकारची भावना नाही, पण हा 12 वर्षाचा मुलगा वास्तविक याला पाहून त्यांच्या मनामध्ये विषय निर्माण व्हायला पाहिजे होते. मग हे असं का घडलं? याचं कारण एकच, शुकाचार्य हे विधेयी होते. जेव्हा जनक राजापर्यंत ते गेले त्यावेळेला त्यांनी निरोप पाठवला द्वाराजवळ की मी शुकाचार्य आलो आहे. जनक राजांपर्यंत तो निरोप गेला. तेव्हा जनक राजांनी उत्तर पाठवलं, निरोप पाठवला, आहे तिथंच थांब, मोकळा होऊन ये. शुकाचार्य म्हणाले की आपण मोकळेच आहोत, मग आपल्याला असा का निरोप येतोय? कदाचित मी शुकाचार्य आलोय म्हणून त्यांनी असा निरोप पाठवला असेल. दुसरा निरोप पाठवला की मी शुकाचार्य आलोय, तरी त्यांना आत यायला परवानगी नाही. पण ज्या वेळेला त्यांनी मी आत्मा आहे, आपली भेट घ्यायची आहे, त्यावेळेला जनक राजांनी भेटीची परवानगी दिली. तात्पर्य, आपल्यातला मी जोपर्यंत जात नाही तोपर्यंत संन्यस्त वृत्ती निर्माण होत नाही. या ठिकाणी तेच सांगितले. आणि मी माझे ऐसी आठवण विसरले जयाचे अंतःकरण, पार्था तो संन्यासी जाण निरंतर. तोच संन्यासी आहे की ज्याच्यामधला मी पूर्णपणे गेलेला असतो. आता गृहाधिक आघवे, जे काही न लगे त्यजावे, जे घेते जाहले स्वभावे निसंग म्हणून. अशा प्रकारचा संन्यासी आणि त्याची लक्षणं भगवंत या ठिकाणी अर्जुनाला सांगतायत. देखा आकाशा आणि अवकाशा भेदू नाही जैसा, तैसे ऐक्य योग संन्यासा ओळखे जो. मग संन्यासाच्या जीवनामध्ये जसं आकाश आणि अवकाश या दोन्हीमध्ये भेद नसतो, ते एकच असतं, तसं संन्यासी हा असाच असतो. खरं तर कर्मयोगी हा सुद्धा एक प्रकारचा संन्यासीच असतो.
कर्म करत असताना तो आपल्या कर्माचं कर्तृत्व आपल्याकडे घेत नाही. मी क्रिया करतो हे शब्द जे आहेत त्यातला मी संपून गेलेला असतो, करतो हेही संपून गेलेलं असतं आणि क्रियाही संपून गेलेली असते. त्यावेळेला जी वृत्ती शिल्लक राहते ती संन्यस्त वृत्ती शिल्लक राहते. जसं मीठ आणि समुद्र, मिठाचा खडा स्वतःला शूद्र समजतो, तो एकाकी असतो, परंतु तोच मिठाचा खडा समुद्रात गेल्यानंतर त्याला व्यापकत्व प्राप्त होतं आणि तो व्यापक अवस्थेला पोहोचतो. अशी संन्यासाची अवस्था असते. असो, पुढच्या भागात आपण संन्यासाची आणखीन काही लक्षणं करणार आहोत. आपल्याला हा भाग आवडला असेल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. जास्तीत जास्त तरुणांनी ऐकावं अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी बाळगतो आणि याच ठिकाणी थांबतो. माझ्या सेवेला पूर्ण विराम देतो. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.